मित्रमैत्रिणीनो, आपले VASTUDEEP ASTRO VASTU YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कलियुगाची सुरुवात कधी झाली आणि कलियुगाचा अंत कधी होणार हे आपण पाहणार आहोत. शक काल गणना पंचांगात पहिल्या पृष्ठावर ओंकार गणेशाच्या डावी उजवीकडे निरनिराळे आठ प्रकारचे वर्ष कालगणनांचे आकडे दिले आहेत. त्यांतील पहिली संख्या ही कलियुग शकाची युगाब्दांची आहे. शक, संवत, सन, अब्द, संवत्सर हे सर्व शब्द वर्षाचा कालावधी या अर्थाचे असून वर्ष गणनेसाठी ते वापरले जातात. सर्व भारतीय शक संवत कालगणना गेलेली वर्षे दाखवतात. जसे शक एकोणीसशे अठरा म्हणजे शक कालगणनेची एकोणीसशे अठरा वर्षे संपली. कलियुग शक, विक्रम संवत बंगाली इत्यादी भारतीय कालगणनेत गेलेले, संपलेले वर्ष सांगण्याची प्रथा आहे. पण इसवी सन चालू वर्ष दाखवतो. भारतीय कालगणनेत किंवा इतिहासात प्राचीन काळाशी अखंड नाते जोडणारे आणि अजूनही वापरात असलेले हे कलियुग शक द्वापार युगाच्या शेवटी झालेल्या महाभारत युद्धानंतर छत्तीस वर्षांनी भगवान श्रीकृष्ण अंतर्धान पावल्यावर सुरू झाले. ते वर्ष होते शालिवाहन शक पूर्व एकतीसशे ऐंशी. या कलियुग शकाची सुरुवात चांद्रमानाने चैत्रारंभापासून किंवा सौरमानाने मेष राशीत सूर्यप्रवेश झाल्यापासून अशा दोन्ही पद्धतीने मानण्यात येते. तिथीनुसार कलियुगादी भाद्रपद कृष्ण त्रयोदशीस असल्यामुळे श्राद्ध कर्मासाठी त्याचाही उल्लेख पंचांगात केला जातो. पंचांगातील संवत्सर फलात कलियुग शकाची संपलेली वर्षे गतकली या नावाने देण्याची प्रथा आहे. ज्योतिर्गणिताच्या अनेक ग्रंथातून कलियुगारंभीचे सर्व ग्रह देऊन त्यावरून कोणत्याही वेळचे ग्रह करण्याची रीती दिलेली असते. कलियुगात एकूण सहा शककर्ते आहेत असे पंचांगात संवत्सर फलामध्ये दिलेले आहे. त्यातील पहिला युधिष्ठिर इंद्रप्रस्थात झाला. त्यांचा शक तीन हजार चव्वेचाळीस वर्षे टिकेल असे दिले आहे. इतिहासाच्या मागोव्यावरून आणि प्रख्यात ज्योतिषी वराहमिहीर यांच्या मते युधिष्ठिर शक इसवी सनापूर्वी चोवीसशे एकोणपन्नास या वर्षी सुरू झाला. म्हणजे तीन हजार चव्वेचाळीस मधून ती उणे केल्यास पाचशे पंच्याण्णव हे इसवी सनाचे वर्ष युधिष्ठिर शक समाप्तीचे ठरते.